नमस्कार मी सुमित मालती दगडू खरंगळे राहणार बार्शी मंगळवार दिनांक वीस तारखेला मी व माझी फॅमिली रामलिंग देवस्थानाला गेलो होतो तिथे काही तरुण दुचाकी पार्किंगसाठी वीस रुपयाची पावती करत होते माझ्या शेजारी एक नवरा बायको आणि त्यांची दोन लहान मुलं टूलवरती आले होते आणि बॅरिकेड्स लावले असल्याने तिथे ट्रॅफिक जाम झालं होतं पाठीमागचे लोक वाहून वाजवत होते त्याला वाट हॉर्न वाजवायला आणि त्यांना वाटलं की ट्रॅफिक माझ्यामुळे जाम झाले म्हणून तो पुढं गेला त्या पावती करणाऱ्या लोकांना वाटलं का असाच पावती न करता पळून चालला आहे त्याच्यामागे एक मुलगा पळत गेला गाडी ओढताना त्या महिलेची ओढणी ओढण्यात आली आणि तो प्रकार मी लांब पाहिला दुसरा एक मुलगा तिथं आला पळत तो पाणीपेत उभा राहता तसाच आला की त्यांनी गाडीची चावी काढली हे पावती न करून कुठं पळत चालला आहे अरे तुरीची भाषा त्याला बोलली मग मी तिथे जवळचं असल्याने मला, मला ते दिसलं अरे मला ही काय पद्धत आहे मग ते उतारला जनावर त्यांच्यात थोडी बाचाबाईली मग मी तिथे गेलो चौकशी करायला की बाबा वीस रुपयासाठी मी एखाद्या महिलेच्या उडणी वाढताय पाणी टाकताय हे चुकीचं आहे ना म्हटलं वीस रुपये काही मोठी बाब नाही ती मला ती तुझी कोण लागते ती म्हणून मी मला माझी ती बहीण लागते मग ते मला आम्हाला शिकवायला आला का अरुत्रीची आमच्या भाषा झाली भाषा भाचाभास झाली मग थोडं आमचे वादविवाद झाला मारमारी झाली मला मारलं मग मा तिने एक फोन लावला मग तिथं लाल कलरची स्वीट गाडी आली नव्याण्णव सात क्रमांक त्यातनं एक पाच सहा मुलं आली मग त्यातले दोघं तिघं माझ्याकडे आले आणि दोघं तिघं त्या नवऱ्याकडे गेली आणि एक दोघं तिथं पावती करणार होते ते माझ्या मेवण्याकडे गेले मला ते काही चौकाला मारायचं चालू केलं मी खाली पडलो माझ्यासोबत माझी बायको बी खाली पडली वरतून लाता मारता ती करता चालू उद मग माझी मुलगी तिथे आली म्हणजे दादा बाज झाला ना नका ना मारू प्लीज त्यातला एक मुलगा उठला म्हणला तू सरक बाजू आहे माझ्या मुलीला म्हणला तू सरक बाजूला नाही तर तुलाही मारेन अरे हा काय प्रकार आहे एवढा त्या वीस रुपयासाठी मी तिथे मग तिथले लोक आले म्हणले साहेब तुम्ही इथनं जावं म्हटले अजून जास्त वाढण्यापेक्षा तुम्ही गरमिन जावा मग मी पोलीस स्टेशनला जाणार होतो पण काय झालं की माझी बाईकवर रडायला लागली मुलगी रडायला लागली तुम्ही चला इथून म्हटले पहिले तुम्हाला काय गरज नाही कोणाच्या मधी पडायची काय नाही आणि म्हटलं ती महिला माझ्यासोबत तिची छेडकानी होती आहे ती अशी असं घडतंय म्हणून मला ते पटलंच नाही म्हणून मी ती गेलो आणि